हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज आहे पंचमीचा दुसरा दिवस, म्हणजे पंचमीची कर. तर <clears throat> आज नेमकं कुठंतरी जायला तयार झाले हे तर तुम्हाला दिसतंयच आहे. मी अशी रेडी झालेली आहे सध्या आणि चाललंय आवरायचं. म्हणजे माझं तर आवरलं, पण मिस्टरांचं नाही आवरलं अजून, त्यांचं आवरतंय. तर त्यांचं आवरूपर्यंत म्हणलं चला तुमच्याशी पण शेअर करू. तर कुठं जायचं आहे काय हे तर तुम्हाला पुढं दिसेनच ब्लॉगमध्ये, तसं ब्लॉगला कंटिन्यू राहा. आणि वावरात खुरपायला पण जायचं आहे, खुरपायचं अजून बरंचसं राहिलेलं आहे, पण आता नवीलाच आहे, जावं तर लागतंय तिकडं, कारण फोन आला होता. त्यांचा कॉल 2 दिवस झाले तेव्हा पण आला होता आणि आज सकाळी पण आला. तर मग आता जाणं गरजेचं आहे आणि जावं तर लागणारच आहे. तर हे म्हणत होते मला की बसनीच जा तू, पण बसने मी म्हणलं मी कुठं नाही का असं माहिती नाही आहे समजा आपल्याला ते ठिकाण, तर शोधत बसण्यापेक्षा एकतर पावसाचं वातावरण झालं आहे आणि रिक्षा काय माहिती तिकडं डायरेक्टली रिक्षा भेटतात की नाही जायला, म्हणून मग तसं शेवगावात तर माहिती आहेच सगळं, पण जिथं जायचं आहे, जे ठिकाण ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे, ज्या ठिकाणावरून आपल्याला कॉल आला आहे ते ठिकाण आपल्याला माहिती नाही आहे. म्हणून म्हणलं यांना म्हणलं नको तुम्हीच चला, गाडीवर जाऊ आणि पटकन मागं येऊ, कारण पावसाचं पण वातावरण आहे दुपारून आपल्या मागं तुम्हाला तर माहीतच आहे मग काय काय उद्योग असतात. तर मी रेडी होऊन बसली आणि त्यांनाच आता ते गेलते घास आणायला. त्यांना म्हणलं होतं आजच्या दिवस घास कापू नका, पण त्यांनी काय ऐकलं नाही, ते गेले घास कापायला. तर त्यांना टाईम झाला, मग आता ते थोडंसं त्यांना जेवण करतात. मग म्हणत होते नको जेवायला चल जाऊन येऊ, पण मग तिकडं गेल्यावर किती वेळ लागतो किती नाही, तोपर्यंत आता वाजले तर 10:30 10:45 वाजत आले. तर जेवणाचा टाईम तर झालेलाच आहे इथंच, आणि किती वेळ लागतो आणि किती नाही मग कवर उपाशी राहायचं. त्याच्यापेक्षा त्यांना म्हणलं थोडंसं खाऊन घ्या, झालं तर झालं 10-15 मिनटं लेट, पण जेवण करून घ्या आणि मग जाऊ म्हणलं. तर आज असं म्हणजे काय म्हणजे मलाच कळेना कशामुळं होतं आहे ते हे, पण मला असं झालं आहे नाही जावं, पण जाणं इतकं महत्त्वाचं आहे ना, तर जावं तर लागणारच आहे. कारण आपण एवढे कुटाणे केले, इतकं त्याच्यासाठी धावपळ केली आणि पैसे पण खर्च केले, आणि तीच गोष्ट आज आपल्याला होऊन कॉल येतो आहे तरी आपण जायचं नाही म्हणल्यावर थोडंसं मग हे होतं आहे. त्याच्यामुळं जावं तर लागणारच आहे आणि मन तर नको म्हणतं आहे, पण जाते आता, येते जाऊन. आणि तुम्हाला पण ब्लॉगमध्ये दिसेनच मला कुठं जायचं आहे काय जायचं आहे. मागच्या पाठीमागं 2-4 दिवसापूर्वी तुम्हाला पण मी सजेस्ट केलं होतं की ज्यांचे ज्यांचे फॉर्म रिझल्ट झाले असते त्यांनी त्यांनी परत ट्राय करा. तर त्याच संदर्भात काहीतरी आहे, पण पुढं जाऊन कळनच. मला पण नक्की माहीत नाही आहे, फक्त तिथं बोलवलं आहे तर जायचं आहे. तर तिथं गेल्यावर नेमकं काय आहे काय नाही, जर दाखवता आलं मला, कॅमेऱ्यात कॅच करता आलं तर मी नक्की करीन, नाही करता आलं तर तुम्हाला मी असंच सांगन नंतर. तर चला मग ब्लॉगला कंटिन्यू राहा.
तर <clears throat> निघालो. पेट्रोल बिट्रोल टाकायचं तर आपलं दरवेळेचंच आहे. कुठं जायचं म्हणलं की मालकाचं अगोदर असतं पेट्रोल टाकायचं गाडीत. तर वाटाने बघा सगळीकडे रस्त्याचं काम चालू आणि जागी जागी उकारलेलं. तर पश्चाताप झाला की ह्या हवेने इकडून आलो, कारण असं वाटत होतं मधल्या मार्गी गेलो असतो तिकडून तर बरं झालं असतं. इथं तरी काही नाही आहे मैत्रिणींनो, पण पुढं गेल्यावर दिसेल तुम्हाला किती उकारलेलं आहे. कारण आता रस्त्याचं काम चालू असल्यामुळं त्यांचं ते काम करणारच ना, उकारणारच. आपल्याला जायचं असतं एक दिवस, त्यासाठी आपण थोडंच म्हणणार त्यांना कशाला उकारलं. पण आता काम चालू आणि नेमकं आपली पण जायची घाई, आणि मग एकाच रोडनी येणारे जाणाऱ्या गाड्या एका साईडनीच, तर गर्दी व्हायची कुठं कुठं. पण काय नाही, गेलो आणि काम असं होतं की त्या दिवशी तुम्हाला मी ते फॉर्मचं सांगितलं होतं ना, ते फॉर्मचा कॉल आला होता, ते भरला होता ना मी, तर त्याचा कॉल आला होता, तर त्याच्यासाठी शेवगावला जावं लागत होतं. तर सकाळी यांना आवरा आवरा म्हणता म्हणता यांनी घरीच 11 11:30 वाजवले आणि मग तिथून पूर्ण निघालो. पण आभाळ पण फुलगच्च भरून आलेलं होतं, ढगड दिसत होते, झाकळून आलेलं सारखं वातावरण झालं होतं. आणि आता कितीही केलं तरी श्रावण महिन्याचे दिवस ह्यो पानकळ्याचेच वातावरण तसंच राहणार ना श्रावण महिन्यात. तर घरी पटकन रिटर्न मागं आलो पाहिजे पावसाच्या अगोदर, त्याच्यासाठी मी सकाळी त्यांना घाई करत होते, पण त्यांनी काय ऐकलं नाही. मी त्यांना कालच चारा आणून ठेवायला लावला होता, पण त्यांनी नाही आणला, त्यांनी आज आणला. तर इकून तिकून पोहोचलो शेवगावमध्ये. तर शेवगावमध्ये कधीही गेलं तरी गर्दीच असते, भरपूर अशी गर्दीच होती शेवगावमध्ये. तर डायरेक्ट गेलो मग जिथं फॉर्म होता ना तिथं, तर त्यांनी तो फॉर्म माझ्याकडं दिला आणि नंतर त्या ऑफिसमधून सही आणायला लावली. तर तिथं सही आणायला गेल्यानंतर त्यांनी ते माझ्या हातात मोबाईलचं बघितलं ना, तर त्याच्यावरूनच हा आहे ना गोरट्याला मुलगा, त्यांनी ओळखलं. ते म्हणलं ब्लॉगर आहेत का, तर म्हटलं हो. तर तो पण ब्लॉगर होता, त्याने माझ्याबरोबर सेल्फी घेतली आणि एडिटिंगचं पण काम करत होता तो. तर मग थोड्याशा गप्पा झाल्या त्याच्यासोबत, म्हणजे विचारत होता तो किती सबस्क्रायबर आहेत असं तसं.
बोलला बरेच वेळ. मग नंतर तिथून आम्ही निघलो. तर रस्त्याने बघा वाटायला लागलो आणि बापरे, पावसाचे कुठं मुळं थेंब तुटतेत आणि वरून आभाळ झाकलं आणि आम्ही दुसऱ्या मार्गाने येताना येत होतो, कारण रस्ता तसा होता म्हणून. तर बघा मैत्रिणींनो, वाटाने कसं हिरवं हिरवं गार पावसाचं वातावरण, वरून आभाळ, थोडे थोडे थेंब पडतेत आणि कुणाच्या कपाशा खुरपायचं काम चालू तर कुणाचं काय, सगळे रस्त्यानी लोक वावरातच दिसत होते. तर बघताना इतकं छान वाटत होतं ना. एक वेळ बघा बाया खुरपीतात, कुठं खुरपायचं पण काम चालू होतं. मग एक मन असं व्हायचं की पटकन घरी जावं पाऊस यायच्या अगोदर, आणि एक मन असं वाटायचं किती छान वातावरण आहे, लोक तर फिरायला जातात, तर चला आपण याच्यातच एन्जॉय करू.
श्रावण महिन्यात पावसात लय गाज आहे बघा. आम्ही धनंजयची चक्कर मारली साऱ्या याला.
पण घरी येणं खूपच लय मोठं गरजेचं होतं ना.
वरून पाऊस येतोय, गाडी चालली. कसं काय वाटतंय पावसात फिरायला? हा? भारी वाटतंय का? कामासाठीच गेलो होतो आणि येताना ना तिकडचा रस्ता जरा हे केला होता, उकरलेला आहे, रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळं आम्ही दुसऱ्या रस्त्याने निघलो. शॉर्टकटने जायचं बघितलं, शॉर्टकट नाही झालं. तर वरून पाऊस पण येतोय. कोणाच्या ओळखीचा मालक म्हणले इकडून पटकन जाऊ आपण, इकडून लय रस्ता उकरलेला आहे म्हणे, घरी जायला थोडी गडबड पण आहे, जाणार लवकर आहे, म्हणून म्हणलं लवकर घरी जायचं. लवकर घरी जायसाठी शॉर्टकट रस्ता काढला, पण शॉर्टकट तो महागात पडला आम्हाला. तर चला असो, आता कसं का होईना उशीरच झाला, लवकर उन्हात तर नाही जाणार गाडी, लवकर पळावं लागणार आहे. तर चला मग भेटू घरी गेल्यावर, तोपर्यंत बाय.